तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यात 27 जानेवारी 2026 रोजी सायंकाळच्या सुमारास वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने रब्बी गहू, मका, केळी पिकांचे व संत्रा फळबागेचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून या अस्मानी संकटामुळे शेतकरी पूर्णतः हतबल झाला आहे. यामध्ये कापणीला आलेला गहू, हरभरा पिकांना तडका बसल्याने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिसकावला आहे. सिंचनाची व्यवस्था असलेल्या शेतकऱ्यांनी रब्बी हंगामात गहू, हरभरा, ज्वारी, मका, कांदा या पिकांची मोठ्या प्रमाणात लागवड केली आहे. या पिकांचे मंगळवारी झालेल्या पावसामुळे खूप मोठा फटका बसला असून बळीराजा आर्थिक संकटात सापडला आहे. दरम्यान बुधवार दिनांक 28 जानेवारी रोजी जळगाव जामोदचे तहसीलदार पवन पाटील, कृषी अधिकारी जाधव, कृषी सहाय्यक शेगोकार, पटवारी वाघ, सोळंके, ग्रामसेवक चौधरी, कृषीमित्र यांच्यासह समाधान दामधर, दिनेश ढगे, रमेश हागे, मोहन राजपूत, रामेश्वर अंबडकर यांच्यासह अनेक शेतकरी यांनी बांधावर जाऊन पाहणी केली. जळगाव जामोद तालुक्यातील रब्बी पिकांचे प्रचंड नुकसान झाले असून तातडीने पंचनामे करून आर्थिक मदत द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गाकडून केली जात आहे. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, जळगाव.
रात्री जो वादळी वारा व मुसळधार पाऊस जामोद, सुनगाव, उसरा, चालठाणा, बोराळा, गहूपट्टा, जुनापाणी या सर्व परिसरात झाला. या वादळी वाऱ्यामुळे गहू, हरभरा, मक्का, संत्रा व इतर सर्वच पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. मी सर्वप्रथम कृषी विभाग, महसूल विभाग व पंचायत विभाग तिघांचे आभार मानतो की त्यांनी आमच्या शेतकऱ्यांची व्यथा जाणून अगदी सकाळी 8 वाजेपासून प्राथमिक नुकसान पाहणीला सुरुवात केली. जळगाव जामोदचे विद्यमान तहसीलदार, कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक, सर्व तलाठी व ग्रामसेवक यांनी प्राथमिक पाहणी करून आज दुपारपर्यंत प्राथमिक नुकसानीचा अहवाल पाठवण्याचे इथे सांगितले आहे. तसेच तहसीलदार साहेबांनी सर्व खेलींचे सरसकट प्रत्येक शेतात जाऊन पंचनामा करून तात्काळ जमा करण्याचे आदेश संबंधित तलाठी, कृषी सहाय्यक व ग्रामसेवक यांना दिले आहेत. आज या तत्परतेमुळे आज दुपारी 12 वाजता जे आपण निवेदन देणार होतो ते निवेदन स्थगित केले आहे, कारण त्या निवेदनामध्ये असेल मागणी प्रशासनाने पूर्ण करून सर्व पाहणी झालेली आहे. आमची एकच मागणी आहे की या सर्व नुकसानीची सरसकट मदत शेतकऱ्यांना तात्काळ त्यांच्या खात्यात जमा व्हावी. यामध्ये गोराळा, गहूपट्टा, जुनापाणी, उसरा खुर्द, उसरा बुद्रुक, चालठाणा जामोदमध्ये खेल लोण, खेल वर्गे, खेल शिवापूर, खेल माळी, खेल पारस अशा प्रकारे सर्वच खेलीमध्ये प्रचंड नुकसान झालेलं आहे. या नुकसानीची सरसकट मदत तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हावी एवढी विनंती आमची प्रशासनाला आहे, जेणेकरून या शेतकऱ्यांचे अश्रू थोडे का होईना पुसल्या जातील.